जव्हार शहरातील सोनारआळी परिसरात असलेल्या एका गोठ्यातील म्हशीच्या पारड्यावर बिबट्याने काही दिवसापूर्वी हल्ला करून ठार केले होते. यामुळे परिसरात बिबट्याची दहशत पसरली आहे. यापूर्वी चोथ्याची वाडी स्मशानभूमी या परिसरात बिबट्याचा सर्रास वावर असल्याचे पाहायला मिळाले. त्यामुळे के व्ही हायस्कूल आणि गोखले कॉलेज परिसरात अधिक सावधानता बाळगण्याची गरज असल्याचे वन विभागामार्फत सांगण्यात आले होते. खरं म्हणजे जव्हार शहरातील सोनारआळी हा परिसर जंगलव्याप्त व खोलदरीचा असल्याने मागील दोन आठवड्यांपासून या परिसरात बिबट्याची दहशत आहे. मानवी वस्तीत शिरकाव करून गोठ्यातील जनावरांवरही हल्ले करत असल्याने नागरिकांवर देखील हल्ला करण्याची शक्यता नाकारता येत नाही. यासाठी वन विभागाने ठोस पावले उचलण्याची गरज असून बिबट्याचा कायमस्वरूपी बंदोबस्त करण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे.
जीव आहे.
अर्थ भीती आहे का, म्हणजे येणार असं वाटतं तुम्हाला?
मग येणार आणि जा- असा जातो पण इथून असा एक व्यवस्था घरावरून गेला होता.
कुठून येतो? या बोळा या बोळातून का?
हा, या बोळातून असा येतो, असा जातो आणि घरावरून आला दबक दबक ह्या इथे खपकन उडी मारली.
इथे उडी मारली?
हा.
अच्छा, या ठिकाणी असं.
हा. ती तिकडनं खूप रात्र होती यायला तिला आणि रात्री कधी लाईट नसते बिसते, तेवढ्या अंधारात उतरावं लागतं खाली.
मग त्या मुलीची तुम्हाला चिंता वाटते?
मग.
ते रात्री येते असा कामावरून?
हा, रात्री आठ वाजता येते, पार आठला येते, साडेआठला येते कधी कधी.
असं. अच्छा अच्छा.
साकूर आश्रम शाळेवर आहे कामाला.
हो का?
हम्म, तिथून यायला वेळ होतो तिकडून, तर मग त्याच्यामुळं रात्र होती तिला यायला.
मग त्याची वाट बघायला तुम्ही बाहेर उभे राहतात?
हा, मग बाहेर उभे राहतो.
आणि ती ती रात्री येते आणि मग अचानक बिबट्या आला तर काय करणार?
काय करणार आता मग, जसं होईल तसं होईल आता, त्याला काय विलाज नाही मग. फटाकड्या बिटाकड्या वाजू, काहीतरी करत जाऊ.